कोणतेही स्पेशल मसाले न वापरता घरी अवेलेबल असलेल्या साहित्यातच मी मिसळ बनवली. एकदम छान हॉटेलसारखीच झाली. बघूया कशी बनवली ते. सगळ्यात आधी मिसळसाठी ओला मसाला बनवला. त्यासाठी दोन टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, मिरची, अद्रक, लसूण आणि अर्धी वाटी ओलं खोबरं. सर्वात आधी ओलं खोबरं भाजून घ्यायचं. ओलं खोबरं भाजून झाल्यानंतर मी लसूण, अद्रक, मिरची हे एकत्र एकत्र तेल टाकून भाजून घेतले. एकदम गोल्डन होईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा पण थोडं तेल टाकून मग फ्राय करून घेतला. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्यालासुद्धा मी फ्राय करून घेतली. टोमॅटोसुद्धा मऊसूद होईपर्यंत तेल टाकून फ्राय केला थोडा. यानंतर कांदा, खोबरं, लसूण, मिरची, अद्रक हे एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेतले आणि टोमॅटो जो आहे तो अलग वाटून घेतला मिक्सरमधून. अशा प्रकारे मी पेस्ट बनवून घेतली. मिसळसाठी ओला मसाला बनवून झाला माझा. आता इथे मी मिसळला फोडणी देते. त्यासाठी मी तेल घेतले, तेल थोडं जास्तच घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता आणि थोडासा कांदा हे फ्राय करून घेतला. आणि आता जो मसाला तयार केला होता ओला तो इथे टाकला आणि त्याला अर्धा एक मिनटं चांगली परतून घेतली तेलामध्ये. ते झाल्यानंतर जी टोमॅटोची प्युरी बनवली होती तीसुद्धा तेलामध्ये छानपैकी परतून घेतली. सर्व स्लो गॅसवर तेल सुटेपर्यंत शेकवायचं आहे. हे असं ठीक होईपर्यंत शेकवून घेतलं मी. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. त्यासाठी मी अर्धा चमचा हळद घेतले, चार चमचे लाल तिखट. तिखट मसाला तुमच्या आवडीनुसार जेवढी तिखट पाहिजे असेल तसं घालायचं आहे. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये तीन ग्लास पाणी ओतलं मी. आता मी मोड आलेली मटकी घातली. मटकी चांगली शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजून झाल्यानंतर इथे ग्रेव्हीसाठी मी आणखी दोन ग्लास पाणी ओतलं. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून एक चांगला कड घेतला. हॉटेलमध्ये जी मिसळ खाता त्यावर तुम्ही बघता की एक छान अशी तेलाची तरी असते. तर आता मी मिसळला तरी देते. त्यासाठी मी इथे दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे आणि त्या तेलाला गरम करून त्यामध्ये दोन चमचे मसाला घातला, लाल मसाला. ही तयार झाली तरी. आता ही मिसळवरती घालायची आहे. घरगुती मसाले वापरून बनवलेली मिसळ तयार आहे.